नमस्कार. आपण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, आपली जनरल बॉडी झालेली 7 जूनला आणि त्यानंतर लोकांना अपेक्षित आहे की काय सुरू आहे आपल्या प्रोजेक्टवर त्यानंतर. तर त्यानंतर आपण अनेक मीटिंग आणि इतर गोष्टी झालेल्या आहेत, तर त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती आपल्या सर्व सभासदांपर्यंत देऊ. तर मी बने साहेबांना विनंती करेन की आपण SGM झाल्यानंतर त्याच्या पुढे आपण जे काय केलं थोडं लोकांना आपण त्याची एक माहिती देऊया.
नक्कीच. आपली 7 जूनला SGM झाली. त्या SGMमध्ये आपले जे विकासक आहेत मंत्रा डेव्हलपर्स, त्याने त्यांचा प्रस्ताव आणि प्लॅन आपल्याला दाखवला. आपण जनरल बॉडीने तो ठराव, प्लॅन आणि प्रस्ताव मंजूर केलेला आहे. 9 तारखेला त्यानंतर NCLT कोर्टामध्ये मॅटर होती, सुनावणी होती आणि त्या सुनावणी दरम्यान आम्ही सर्वांनी म्हणजे सोसायटी, RP आणि डेव्हलपर्स या तिन्ही लोकांनी म्हणजे त्यांच्या काउन्सिलच्या वतीने कोर्टाला सांगितलं की जे सर्वात महत्त्वाचा भाग जो होता, जे सोसायटीचा होकार पाहिजे होता किंवा सोसायटीची मान्यता जी पाहिजे होती, ती या प्रस्तावाला मान्यता जनरल बॉडीने दिलेली आहे आणि तशा प्रकारचा एक कन्सेंट टर्म किंवा सेटलमेंट डिक्री हे आपण कोर्टामध्ये फाईल करणार आहोत, जे हायकोर्टामध्ये पण केली जाईल, म्हाडामध्ये पण जाईल, ज्या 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 ठिकाणी मॅटर आहेत तिकडे केली जाईल. तर मग त्या कोर्टाने त्यानंतर आपल्याला 26 जूनची तारीख दिली होती. त्या दरम्यान आपण ते सेटलमेंट डिक्री फाईल करायची होती. दरम्यानच्या काळामध्ये आपले दोन विषय आहेत, जे की जागेवर जे लोक आहेत, 92 लोक जागेवर आहेत, त्यांची मला वाटतं आपण 11 जूनला आम्ही मीटिंग घेतली.
11 जूनला घेतली.
प्रायमरी म्हणजे आत्ता आपल्याला प्रोजेक्टला जायचं म्हटल्यानंतर विकासकांचे जे म्हणणं आहे की आपल्याला प्लॉट खाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण त्या सर्वांची मीटिंग घेतली आणि सकारात्मक सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. लोकांच्या काही व्यथा होत्या, अडचणी होत्या आणि काही प्रश्न देखील होते, ते सर्वांसमक्ष आपण तिथे चर्चा केली आणि सोसायटीची जी भूमिका होती ती स्पष्ट केली आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पर्याय नाही, आपल्याला हा सर्व प्लॉट खाली करून या पुनर्विकासाला जायचं आहे, जेणेकरून जी मुदत विकासकांनी आपल्याला दिलेली आहे त्या मुदतीमध्ये आपण सर्वजण घरातमध्ये जाऊ. आणि त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. बहुसंख्य लोकांनी म्हणजे अनपेक्षित लोकांनी त्याला सहकार्य करण्याचं निश्चित केलेलं आहे. ज्यावेळी आपण त्यांना घरं खाली करायला सांगू त्यावेळी ते करायला तयार आहेत. त्याचबरोबर ABC विंगचा एक मेंटेनन्सचा एक विषय होता. त्यामध्ये विकासकांकडून एक पर्याय आला होता की ABCची विंगची ज्या काही रिपेअर्स, मेंटेनन्स, बिल्डिंगची जी कामं आहेत, आता पास लिकेजेस आहेत, अनेक इश्यू आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहेत, ते त्यांनी करून देण्याचं, कारण नवीन जे मंत्राची जी बिल्डिंग होईल त्या लेवलची तशीच ही बिल्डिंगसुद्धा आणि हा एक संपूर्ण कॉम्प्लेक्स दिसला पाहिजे, त्यासाठी ज्या आवश्यक ज्या गोष्टी करायच्या त्यांनी करण्याचा प्रस्ताव दिला होता.
लिकेजेस किंवा
आणि ते सुद्धा ABCच्या लोकांनी मेंटेनन्स आम्ही भरू, पण ABCची जी राहिलेली कामं आहेत पार्किंगसहित लिफ्टचे इश्यू आहेत, लिकेजचे इश्यू आहेत, पोडियमचे इश्यू आहेत, ते सर्व ॲड्रेस करायला मान्यता दिलेली आहे आणि ती सुद्धा एक सकारात्मक बाब आहे. म्हणजे एकंदरीत सर्व पुनर्विकासाला जायची मानसिकता या ज्या दोन घटकांनी दिलेली आहे आणि आपण बाकीचे जे लोक घराबाहेर आहेत त्यांनी त्या जनरल बॉडीमध्ये जो काही प्रस्ताव आला होता त्याला मान्यता दिलेली आहे. आता पुढची जी प्रक्रिया आहे <clears throat> यामध्ये विकासकाने आपण सेटलमेंट केल्यानंतर त्याच्यावरती NCLT कोर्टाने शिक्कामोर्तब केल्यानंतरच खऱ्या अर्थाने त्यांनी हा प्रोजेक्ट हातामध्ये घेऊ शकतात आणि पुढची प्रक्रिया राबवू शकतात. आता पुढच्या प्रक्रियेमध्ये त्यांना आपल्याला घरभाडं आणि बाकीचे जे विषय आहेत ते करायचे आहेत. त्याच्याबरोबर होम बायर्स आहेत, सेलचे लोक आहेत ज्यांचे 2 टॉवर अर्धवट आहेत त्यांची कामं करायची आहेत, फायनान्शियल क्रेडिटर्स आहेत त्यांचं पेमेंट करायचं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. पण त्या सर्व होण्या अगोदर NCLT कोर्टाचं शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे आणि हे शिक्कामोर्तब होण्यापूर्वी एकंदरीत जे हे रिझोल्युशन प्लॅन असतं ते कोर्टासमोर त्यांना मांडायला लागतं. ते SRA म्हणजे मंत्रा सिलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह ते आणि RP त्यांचे काउन्सिल ते पूर्ण प्लॅन जे COCने मंजूर केले ते कोर्टासमोर मांडतं.
रिप्रेझेंटेटिव्ह ॲप्लिकंट.
कोर्टाच्या काही क्वेरी येतात, कोर्टाची काही सजेशन असतात, ती सर्व प्रक्रिया चालू आहे. आपण ॲप्रिशिएट केलं पाहिजे आणि कोर्टाचे धन्यवाद आणले पाहिजेत की आपल्याला एक महिन्याभराच्या मुदतीमध्ये 4 वेळा हिअरिंग झाली, म्हणजे तारखा मिळाल्या, तारखा मिळाल्यानंतर मॅटर बोर्डवर आल्या आणि सुनावणी देखील झाली. अन्यथा 2-2 3-3 महिने तारखा मिळत नाहीत आणि तारखा मिळाल्या तर ते बोर्डवर येत नाहीत, अशी परिस्थिती आपल्याला मागचा अनुभव आहे हायकोर्ट म्हणा किंवा NCLT कोर्टाचा सुद्धा. तर आपण सर्वांनी म्हणजे RP असेल, होम बायर्स असतील, आपले विकासक असतील, सोसायटी आहे, जॉईंट व्हेंचर पार्टनर आहेत, ह्या सगळ्यांनी एकत्रित म्हणजे सहमती दर्शवल्यामुळे कोर्टसुद्धा पॉझिटिव्ह आहे आणि आपल्याला त्या तारखा देत आहेत. आणि त्याप्रमाणे आपल्याला 26 जूनला एक तारीख झाली. त्याच्या अगोदर आपण आपलं जे सेटलमेंट डिक्री आहे ती आपण फायनल केलेलं ड्राफ्ट आम्ही मुंबईतले नामांकित वकील आहेत वाडिया गांधी, हे आपल्या डेव्हलपर्सचे वकील आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये जेवढ्या पार्टीज आहेत त्या NCLTमध्ये त्यांचे सगळ्यांचे काउन्सिल आणि लॉयर बसून 3-4 तासांमध्ये ब्रेनस्टॉर्म करून एक ड्राफ्ट बनवला होता, त्यांनी तो आपल्याला दिलेला आहे. त्याच्यावरती आपल्या वकिलांनी काही सजेशन कमेंट्स करून आता तो विकासकांना दिलेला आहे. त्यामुळे ही सगळी प्रक्रियेमध्ये जो काही वेळ घ्यायला पाहिजे होता तो वेळ गेलेला आहे आणि आता एक फायनल ड्राफ्ट झालेला आहे. आजसुद्धा NCLT कोर्टामध्ये हिअरिंग झाली, त्यामध्ये सुद्धा ते प्लॅन त्यांच्यासमोर मांडलं गेलं, जे जो म्हणजे हिअरिंग चालू असतं त्याच्यामध्ये जे रेझोल्युशन प्लॅन आहे ते मांडलं गेलं आणि आपल्याला आता 11 तारीख म्हणजे 4 दिवसाच्या फरकाने आपल्याला पुढची तारीख मिळालेली आहे आणि यामध्ये आपला जो ड्राफ्ट आहे तो 2 दिवसामध्ये फायनल होईल सगळ्या दृष्टीने आणि त्याच्यावरती कमिटीच्या वतीने विकासकांच्या वतीने आणि RPच्या वतीने सह्या होऊन ते कोर्टामध्ये फाईल होईल. आणि हे झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या पुढच्या तारखेला शक्यतो हे प्लॅन प्रपोजल पूर्ण होईल आणि शिक्का म्हणजे त्याची कोर्टाची ऑर्डर रिझर्व्ह करतील किंवा ऑर्डर होण्याची शक्यता आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ही NCLTची प्रक्रिया पूर्ण होईल. ही प्रक्रिया झाल्यानंतर त्यांना ॲक्मेच्या बोर्डवरती, जे आपल्या त्याचे विकासक आहेत त्यांना ॲक्मेच्या बोर्डवरती यावं लागेल. त्याच्यासाठी एक COCची मीटिंग, एक दोन COCच्या मीटिंग असतील, ती जी एक प्रक्रिया आहे ती व्हायला लागते. म्हणजे ती ज्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या त्यांना जलद गतीने करतायत.
त्यांची लीगल प्रक्रिया जी काय असेल
त्याला 6-6 महिनेसुद्धा कालावधी लागतो, पण आपल्या मॅटरमध्ये सगळ्यांच्या सकारात्मक असल्यामुळे, कोणाचं काही ऑब्जेक्शन नसल्यामुळे ही प्रक्रिया जलद गतीने होऊ शकते. आपलं एक टेंटेटिव्ह टार्गेट आहे की कोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर, आता याच्यामध्ये एक आणखी एक अशी अडचण असते की कोर्टाची ऑर्डर अनाऊन्स केल्यानंतर, प्रोनाऊन्स केल्यानंतर सुद्धा कोर्टाची सहीनिशी जी ऑर्डर येते किंवा ऑर्डर निघते तिला सुद्धा काही महिने लागतात. ती ऑर्डर हातामध्ये आल्याशिवाय पुढचं काही होऊ शकत नाही. पण आपल्या मॅटरमध्ये ती लवकर येऊन ते पुढची प्रक्रिया होईल. आणि आपलं एक टार्गेट असं आहे की कोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर पहिलं जे आपलं अपफ्रंट रेंटचं पेमेंट आहे ते महिन्याभराच्या अवधीमध्ये ते आपल्याला मिळेल, अशा पद्धतीने आपण सगळे काम करतोय. सगळे पॉझिटिव्ह आहेत. आपल्याला ही अपडेट द्यायची होती, कारण मीटिंग झाल्यानंतरची ही प्रक्रिया आपल्यापर्यंत अपडेट आलं नव्हतं, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतोय.
आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण ह्या ड्राफ्टमध्ये जे काय आणायचं आहे आपल्या पुनर्विकासाच्या दृष्टिकोनातून ते सगळं आपण त्याच्यात आपण आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपली बाजू तेवढं स्ट्रॉंग करून घेतली त्या
कमलेश, नाही, खरं आहे, कारण त्याचा वेळ जाण्याचं कारणच आहे. आपले काउन्सिल आहेत, आपले अटर्नी आहेत, म्हणजे जे वकील आहेत, त्यांनी त्याच्यावरती बरंचसं काम केलेलं आहे. आणि मागे झालेल्या चुका होता कामा नये. आपल्या दृष्टीने जी काय सुरक्षितता असली पाहिजे ती सगळे मुद्दे त्याच्यामध्ये घेऊन आणि ते त्यांच्याकडून मान्य करून आपल्याला ते पुढं जायचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं एक टाईमलाईन असते, अमुक तारखेमध्ये किंवा अमुक दिवसामध्ये हा प्रकल्प पूर्ण व्हायला पाहिजे विना अडचणी, कोणतेही अडथळे येता कामा नये. त्यासाठी जी प्रक्रिया असते त्याचा जो बेस आहे तो आपलं हे सेटलमेंट डिक्री आहे. यानंतर आपण एक सप्लिमेंटरी ॲग्रीमेंट पण करावं लागणार आहे. हे बोर्डवर आल्यानंतर ते आपण करू, त्याला एक 45 दिवसाचा कालावधी आहे. पण हे सेटलमेंट डिक्रीमध्ये सगळे मुद्दे येणार आहेत, त्यामुळे त्याची 45 दिवसांनी किंवा 2 महिन्याने ते झालं त्यामुळे काही हरकत होणार म्हणजे अडचण अशी नाही आहे, कारण सगळं काही याच्यामध्ये येणार आहे. तर रेस्ट अश्युअर की आपली जी प्रक्रिया आहे ते फुलप्रूफ आहे. आपल्या सेफ्टी सुरक्षेच्या दृष्टीने काळजी करण्याचं काही कारण नाही. तर ही प्रक्रिया होईल लवकर. सर्वात आपल्याला NCLT कोर्टाचे आभार मानावे लागतील की ज्या पद्धतीने त्यांनी एक मॅटर म्हणजे तारखा जे आहेत ते आपल्याला आठवड्याच्या आतमध्ये काही वेळाला मिळालेल्या आहेत, त्यामुळे आपण हे सगळं साध्य करू शकतोय. तर सगळं काही झालेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी प्लॅन पाहिलेला आहे, प्रपोजल पाहिलेला आहे, सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. या ज्या काही फॉर्मॅलिटी आहेत त्याच्यातून आपल्याला काही सुटका नाही, तर आपण त्या सगळ्या करू. आणि
ग्रुप ॲडमिन संदर्भात आपण जे ब्लॉक करून ठेवलेलं आहे ते सूचना देऊ.
हां, एक तुम्ही एक म्हणजे खेदाची गोष्ट आहे आमच्या दृष्टीने सुद्धा. आपण सगळे जे ग्रुप आहेत ते फक्त ग्रुप ॲडमिनच्या कंट्रोलमध्ये ठेवलेले आहेत. त्याची कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. काही दिवस आपल्याला ते सहन करावं लागेल. आम्ही या मताचे नाव लोकांचे विचार म्हणजे लोकांपर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. पण लोकांच्या मागणीवरूनच काही लोकांनी फोन करून प्रत्यक्ष भेटून सांगितलं की काही जर लोकांच्या अडचणी म्हणजे काय बोलतात त्याला मतांतर असतील, काय संभ्रम निर्माण होत असेल तर आपल्याला ते टाळायला पाहिजे. आपण जनरल बॉडीमध्ये आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. 11 तारखेला एक त्या जागेवरच्या लोकांबद्दल बोललेलं आहे, 13ला ABCच्या लोकांबरोबर बोललेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह असताना नकारात्मक काही येऊ नये यासाठी आपण ते प्रिकॉशन म्हणून लोकांच्या सूचनेमुळेच आपण तो निर्णय घेतलेला आहे. काही दिवस हे राहू द्या, तुमच्यापर्यंत अशी माहिती आपण पोचवत राहूच. प्रत्यक्ष भेटा, फोन करा, ऑफिसमध्ये या. आणि आता अनेक म्हणजे आपण फेब्रुवारीपासून, फेब्रुवारीमध्ये मला वाटतं हे NCLTची ऑर्डर झाली, म्हणजे नियुक्त झाले होते.
20.
त्यानंतर आता 6 महिन्यामध्ये बरंचसं आपण पुढे गेलेलो आहे. ते वेळ कधी जाईल कळून येणार नाही, पण थोडा पेशन्स, थोडं सहकार्याची अपेक्षा आहे. आपण चांगला एक प्रकल्प करू याबद्दल काही दुमत नाही, शंका बाळगू नका आणि संयम ठेवा, सहकार्य करा, एवढी एक विनंती.
धन्यवाद. आणि आजच्या डेटला अनेक असे NCLT matter जे वर्षानुवर्ष चालत आहेत, पण आपल्या ह्याच्यात जसं तुम्ही म्हणतात खूप जलद गतीने सगळ्या गोष्टी चालत आहेत, सगळ्या आपल्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे कुठेतरी, म्हणून हे सगळं होतंय.
नाही, कोर्टालाही जाणीव आहे. आपला 15 वर्षाचा रखडलेला प्रोजेक्ट आहे, विकासक बँकरप्ट झालेले आहेत, जॉईंट व्हेंचरचे लोक करायला तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये लोक घराबाहेर आहेत आणि त्या दृष्टीने सहानुभूतीसुद्धा आहे कोर्टाची. आणि खरंच ते अप्रिशिएट केलं पाहिजे की न्यायालयसुद्धा त्यांना भावना असतात. अनेक प्रकरणं त्यांच्याकडे पेंडिंग असताना सुद्धा ज्या ज्या ठिकाणी ते सहकार्य करायचं आपल्याला त्यांनी प्रयत्न केला आहे, ॲप्रिशिएट करण्यासारखं आहे. आणि आपले सर्वांचं पुण्याई समजायची की आपण एवढ्या मोठ्या अडचणीतून म्हणजे हातातून गेलेला प्रोजेक्ट, मी वारंवार बोलतो, हातातून गेलेला प्रोजेक्ट आपण पुन्हा जिवंत केलेला आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या लोकांचं सहकार्य आहे.
जिवंत केलं.
धन्यवाद सगळ्यांचे. आपण परत भेटू आणि ही पुढची प्रक्रिया झाल्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ करू किंवा आपण एकत्र समोरासमोर भेटायचं सुद्धा करूया.
नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.